Thank you sir.
नक्कीच खूप मोठी आनंद आणि अभिमानाची बाब आहे आणि माझ्यासारख्या व्यक्तीला मी मुंबई महानगरपालिकेपासून माझा प्रवास सुरू केला. मुंबई महानगरपालिकेमध्ये महापालिकेच्या शाळेबाबत कधी चांगल्या गोष्टी बोलण्याची संधी आली, कधी टीका करण्याची संधी आली, परंतु एकूणच सर्व ह्या कामातून आज मुंबई महानगरपालिकाचा शिक्षणाचा दर्जा खूप उंचावत चाललेला आहे. मागच्या वर्षी जवळजवळ 70% मुलं दहावीच्या परीक्षेत पास झाले आणि बघता बघता 1145 शाळेतल्या कॉम्पिटिशनमध्ये बोरिवलीतली एक शाळा पहिला क्रमांक पटकावून Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 21 लाखाचा पुरस्कार प्राप्त करून घेणं ही खूप मोठी बाब आहे असं माझं मत आहे. मी आपल्या शिक्षिका संगीता वळेजींचाही मनापासून अभिनंदन करतो. त्या सर्व मुलांना घेऊन माझ्याकडे आले, मला खूप बरं वाटलं आज, कारण अशा प्रकारच्या कार्यक्रमाने अशा प्रकारच्या पुरस्कार प्राप्तीने मुलांचा जो मनोबल आहे ते खूप उंचावतो आणि एकदा कुठल्याही मुलांचा किंवा व्यक्तीचा मनोबल उंचावलं तर मग तो जगातला कुठलाही कितीही कठीण काम असलं तर तो त्याला यशस्वी करू शकतो. इतकी मोठी ताकद अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्राप्त होतो. मी सर्व मुलांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जे पुरस्कार मिळाले त्यांचं तर अभिनंदन आपण करूच, परंतु 1145 शाळेतल्या मुलांनी भाग घेणं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणून सर्व शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांचं आपण सर्वांनी मिळून अभिनंदन करूया. आणि अशाच प्रकारे मुंबई महानगरपालिकेचं नाव येणाऱ्या काळामध्ये आपण आणखीन मोठा करूया. हल्ली मुंबई महानगरपालिकेने शाळेमध्ये अंग्रेजी शिकवणं पण सुरू केलेलं आहे, कारण Maharashtra मध्ये मराठी भाषेला आपण लोकांनी प्राधान्य द्यायला पाहिजे. लोकल फॉर वोकलची भाषा आपले प्रधानमंत्री नेहमी करत असतात, त्या त्या राज्यातल्या भाषेलाही आपल्याला महत्त्व द्यायचं आहे. त्याचबरोबर अंग्रेजी हे ग्लोबल भाषा आता झालेली आहे आणि म्हणून जागतिक पातळीवर आपल्याला कॉम्पिटिशन करताना अंग्रेजी शिकणंही तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि म्हणून एकूणच सर्वांगीण विकास होत असताना भाषेचा आपण मराठी भाषेचाही आदर कदर आणि सन्मान करत बाकी ज्या काही भाषा आहेत तेही शिकण्याचा आणि शिकवण्याचा प्रयत्न सर्वांनी मिळून करूया.
तर एकीकडे महानगरपालिकेची शाळा बंद होताना दिसून येत आहेत, विद्यार्थी देखील विद्यार्थ्यांचे पालक देखील इंग्लिश माध्यमात त्यांच्या ॲडमिशन करून घेतात आहे. एकीकडे महानगरपालिकेच्या मध्ये शाळेचे विद्यार्थी कमी होत चाललेले आहेत, त्या संदर्भ त्याच्याचमध्ये हिंदी शाळा ही आज Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात येते, त्याच्यावर कसं?
दोन गोष्टीने आपल्याला ह्याला पाहावं लागेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये मुलं कमी होत आहेत त्याचा अर्थ असा नाही की मुंबई महानगरपालिकेचा शिक्षणाचा दर्जा व्यवस्थित नाही आहे म्हणून. लोकांची आर्थिक परिस्थिती पण सुधरत चाललेली आहे आणि पालकांच्या मनामध्ये एक जागा झालेली आहे, आपली मुलं इंग्लिश शिकले तरच ते प्रगती करतील आणि म्हणून सर्व इंग्लिशमध्ये शिफ्ट होतात. म्हणून मुंबई महानगरपालिकेचा दर्जा म्हणजे जो घसरण चालला आहे तो दोन गोष्टींनी, एक तर अंग्रेजींचा क्रेज लोकांना वाढत चाललेला आहे म्हणून सर्व मुलं शिफ्ट होतात आणि त्याचबरोबर आपण लोकांनी ह्या गोष्टीचा पण लक्षात घ्यायला पाहिजे, मुंबई महानगरपालिकेचा शिक्षणाचा दर्जाही तितका उंचच गेला. म्हणजे 70% दहावीच्या परीक्षेमध्ये मुलं पास होणं ही काय छोटी गोष्ट नाही आहे, ही काय छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून आता अंग्रेजी सुरू केल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा लोकांचा जो टर्निंग आहे तो महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होईल. मला असं वाटतं की खासदार म्हणून जनप्रतिनिधी लोकांनी पण ह्या गोष्टीचा प्रचार केला पाहिजे, वर्तमानपत्रातल्या लोकांनी सुद्धा ह्याला मोठ्या प्रमाणात प्रचार केला पाहिजे. त्याच्यातून दोन फायदा होईल, महानगरपालिकेचा खर्च तितकाच होतो आज मुलं कमी असली तरी, अधिक मुलं शिकतील आणि पालकांवरती जो येणारा बोजा आहे तो कमी होईल. त्या पैशाने या मुलांना दूध द्यायला पाहिजे, चांगले कपडे त्यांना द्यायला पाहिजे. उगाच अंग्रेजी शाळेमध्ये जाऊन इतका मोठा फी भरून डोक्यावरती ताण घेण्यापेक्षा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये येणाऱ्या काळामध्ये सामान्य परिवारातल्या लोकांनी मुला-मुलींना पाठवायला पाहिजे, असं माझं आव्हान आहे.